250 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. वाटीने म्हणाल तर 1.25 वाटी इतकी ही डाळ भरते. आता 3 ते 4 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि यामध्ये भरपूर पाणी घालून 4 तासासाठी डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. 4 तासानंतर हे बघा डाळ व्यवस्थित भिजली आहे. अशा प्रकारे बोटा नखाने तोडून बघितलं तर अगदी सहजपणे तुटते, म्हणजे डाळ छान भिजली. आता यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. एका चाळणमध्ये मी हे सर्व पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता एकाच वेळी सर्व डाळ मी इथे टाकून घेतली आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही छोट्या भांड्यामध्ये ही वाटून घ्या, कारण मोठ्या भांड्यामध्ये पटकन वाटली गेली नव्हती. छोट्या भांड्याचा वापर करा म्हणजे त्यामध्ये पटकन डाळ वाटली जाईल. एक 2-3 वेळा मी इथे ही डाळ चमच्याने हलवून घेतली आणि छान मिक्सरला बारीक करून घेतली आहे. आणि एक टीप लक्षात ठेवा, वाटताना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न घालताच मिक्सरला मी इथे ही डाळ फिरवून घेतली. हे बघा अशा प्रकारे. आता एका कढईमध्ये आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. अर्धी वाटी यामध्ये तूप घालायचं आणि तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे व्यवस्थित गरम झालं. आता ही वाटून घेतलेली डाळ व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे हे वडे आपल्याला इथे यामध्ये सोडायचे आहेत. अशा पद्धतीने चपटे करून ते तुपात किंवा तेलात सोडा, म्हणजे ते छान व्यवस्थित तळले जातील. आतपर्यंत छान व्यवस्थित हे तळले गेले पाहिजे. मावतील तेवढे एका वेळी यामध्ये मी हे वडे टाकून घेतले आणि मध्यम आचेवर आता सर्व बाजूंनी छान असे तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित हे तळून घ्यायचे. चांगले कुरकुरीत होईपर्यंत वडे तळले गेले पाहिजे. जर तुम्ही हे व्यवस्थित तळलं नाही तर त्याला कच्चेपणा तसाच राहील, डाळीचा कच्चेपणा हा लाडूमध्ये जाणवेल. त्यामुळे मध्यम आचेवर चांगलं लालसर रंग येईपर्यंत हे बघा थोडंसं तांबूस रंग इथे आला आहे आणि त्यानंतर मी आता हे तुपातून काढून घेतले. बाकीचे उरलेले सुद्धा मी त्याच पद्धतीने इथे हे वडे तळून घेतलेत. तळताना फक्त गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि छान मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जाईल. आता मी हे तूप इथे चाळून घेतलं आणि तसंच कढईमध्ये ठेवायचं आहे. आता खलबत्त्यामध्ये काजू आणि बदाम घेतले, ते हलकेसे इथे मी बारीक करून घेते. खूप जास्त बारीक नाही, भरडसर असे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले आणि सोबतच 5 ते 6 वेलचीसुद्धा इथे बारीक करून घेतल्या. आणि आता हे बघा हे पूर्णपणे आता थंड झालं आहे. आता हे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला मी ते हे बारीक वाटून घेतलं. वाटल्यानंतर खूप जास्त बारीक याची पूड अशी होत नाही. हे बघा, अशा पद्धतीचा दाणेदार हा रवा इथे आपल्याला भेटतो. ज्या पद्धतीने आपण मोतीचूरचे लाडू वगैरे बनवतो ना, त्याच पद्धतीने ही बारीक बुंदी इथे तयार झाली आहे. आता जे तळण्यासाठी आपण तूप वापरलं होतं त्या तुपामध्येच मी सुरुवातीला काजू बदाम जे भरडसर ठेचून घेतले ते हलकेसे परतवून घेतले आणि त्यामध्येच आता हा सर्व रवासुद्धा इथे 2-3 मिनटं मध्यम आचेवर चांगला परतवून घेणार आहे. खूप जास्त परतवत बसायची गरज नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनटं मी हे तुपामध्ये चांगलं भाजून घेतलं. हे बघा, छान असं त्याला रंग आला आहे आणि व्यवस्थित भाजले गेले. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आता यासाठी लागणारा पाकसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने चणाडाळ मोजून घेतली त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी मी इथे साखर घेतली आहे आणि त्याच्या निम्मी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे साखर पाण्यात बुडेल इतपतच पाणी घालायचं, त्यापेक्षा खूप जास्तसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. साखर इथे विरघळली, साखर विरघळली की त्यानंतर 3 ते 4 मिनटं पाक मध्यम आचेवर मी इथे शिजवून घेतला. आपला पाक तयार झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी बघा, शेवटचा थेंब हा उचकण्यातून पडतो तेव्हा हलकीशी तार तयार होते. खूप जास्त 1 तारी किंवा 2 तारी तार बनवायची नाही आहे. तार तयार होते पण ती लगेच तुटते. अशाच पद्धतीचा पाक आपल्याला इथे हवा आहे. पाक तयार झाला आहे. आता मी गॅस बंद केला. लक्षात ठेवा, गॅस मी इथे बंद केला आहे. त्यानंतर हा रवा आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे. वेलची पूडसुद्धा मी इथे टाकून घेतली आणि चांगलं एकजीव करून घेऊयात. हे बघा, सर्व पाकामध्ये मी इथे हे मिक्स करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे तो पाक छान त्यामध्ये मुरला जाईल. एक 5च मिनटं ठेवायचं, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. आणि आता उचटण्याच्या मदतीने सर्व मी ते मोकळं करून घेणार आहे. आता हे मिश्रण हलकंसं कोमट आहे. कोमट असतानाच एकदा हाताने चांगलं मी ते मिक्स करून घेतलं आणि याच्यात आपण लाडू वळवून घेऊयात. मिश्रण कोमट असतानाच लाडू वळवून घ्यायचे. खूप जास्त गार झाल्यानंतर याचे लाडू व्यवस्थित वळता येणार नाहीत, म्हणून कोमट असतानाच अगदी पटापट लाडू मी इथे हे वळून घेतले. जर तुम्हाला यामध्ये तूप थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही तुपाचा वापरसुद्धा अजून थोडा 1 ते 2 चमचे तूप यामध्ये वाढवू शकतात. आणि बघू शकता अगदी पटकन आणि झटपट असे आपले हे लाडू बनवून तयार झालेत. हनुमान जयंतीसाठी तुम्ही अशा पद्धतीने हे चणा डाळीचे लाडू नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट बनवून तयार होतात. लाडू अशा पद्धतीने बांधून झाला की तो हातावर थोडासा घोळवून घ्यायचा, म्हणजे त्याला छान गोलाकार आकार येतो आणि थोडीशी चकाकीसुद्धा येते.
बघू शकता तुम्ही, मस्तच दाणेदार असा आपला हा लाडू बनवून तयार झाला आहे. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा लाडू मी इथे बनवून घेते. तुम्हाला कितपत छोटा किंवा मोठा लाडू बनवून घ्यायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही हे लाडू बनवून घेऊ शकतात. आणि यासोबतच चणाडाळ न भिजवता सुद्धा कसे लाडू बनवायचे याचा सुद्धा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच वरती आय बटनमध्ये मिळून जाईल. छान दाणेदार असे हे आपले चणा डाळीचे लाडू इथे बनवून तयार झालेत. झटपट होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि बेसन पीठ भाजताना बऱ्याचदा हात दुखतो, त्यामुळे अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून हे बेसनाचे लाडू तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला सबस्क्राईब करा. हे बघा, एक लाडू मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. छान दाणेदार आणि मऊसूत असा आपला हा इथे चणा डाळीचा लाडू बनवून तयार झाला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.